शेतकऱ्यांचे पंतप्रधान, आपल्या सर्वांचे लढवय्ये नेते आदरणीय रविभाऊ, या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना कोणाला बोलण्या बोलण्यापेक्षा मला वाटतं राजूभाऊ सगळे काही बोलून गेलेले आहेत. रविभाऊ, ही शेतकऱ्यांची एल्गार यात्रा किंवा एल्गार सभा नाही, तर मला वाटतं ही लोकसभेची विजयी सभा आहे. आपण लोकसभेची बाजी मारली, आपण लोकसभा जिंकली, ही गर्दी तुम्हाला त्याची साक्षी देते. संत गजानन महाराजांच्या समोर या ठिकाणी आपण जी सभा घेतली आहे, लोकसभेची निवडणूक फक्त फॉर्मॅलिटी, एक औपचारिकता राहिलेली आहे. आपले रवी भाऊ आज जिंकल्यास जमा आहे. दुसरा कोणता नेता आहे महाराष्ट्रात मध्ये की जो शेतकऱ्यांच्या बाजूने लढतोय, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलतोय? आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री रवी भाऊ चिखलीमध्ये येऊन गेले. आम्ही त्यांना विचारलं, बुलढाणा जिल्ह्याला एकोणऐंशी कोटीची गरज आहे, जे महाराष्ट्र सरकारकडे शेतकऱ्यांचे बाकी आहे. त्या माणसानं तोंडातून एक शब्दही बोलला नाही. दररोज दहा शेतकऱ्यांच्या आत्महत्या या विदर्भात होत आहेत, दहा आपली माणसं मरत आहेत, त्या माणसाला याच्याबद्दल घेणं देणं नाही. देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आठशे कोटीची तरतूद करून ठेवली बजेटमध्ये, पण ह्या लोकांना ते पैसे देण्याची सुद्धा यांची जाणत नाही आहे, कारण यांना लोकसभेच्या निवडणुका समोर आलेल्या आहेत. आता जर ते पैसे दिले तर त्याचं श्रेय रवी भाऊंना जाईल आणि रवी भाऊंना श्रेय जाऊ नये म्हणून शेतकरी मेला तरी चालेल, अशा प्रकारची वाईट मानसिकता या सरकारची आहे. पण एक लक्षात घ्या, कोंबडं झाकून ठेवलं म्हणजे सूर्य उगवायचा थांबत नाही. त्यांचं नावच रवी आहे, रवी म्हणजे सूर्य. हा सूर्य उगवणार, लोकसभेमध्ये जाणार आणि या लोकांच्या छाताडावर बसून तुमच्या माझ्यांच्या शेतकऱ्यांचे, आपल्या गोरगरिबांचे प्रश्न लोकसभेमध्ये मांडणार, याच्याबद्दल मला निश्चित खात्री आहे. दोनच मिनिटाचा वेळ दिला. राजूभाऊ, तुम्ही जोरदार भाषण ठोकलेलं आहे. आमच्याकडे प्रश्न असा होता, बऱ्याच वेळा मी आणि रवी बोलायचो की भाऊ आपल्याकडं स्टार प्रचारक नाहीये, कोण स्टार प्रचारक करायचा आहे? या सभेतून आपल्याला स्टार प्रचारक मिळाला याचा आनंद आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.